देश धर्म का नाता है, गाय हमारी माता है असा मानणारा हिंदू समाज या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून लातूर शहरामध्ये अवैध कत्तलखाने सर्रासपणे सुरू आहेत. लातूर शहरामध्ये दोन वर्षापूर्वी दोन व्यक्तीवरती हल्ला झाला होता, पण तसाच हल्ला काल दोन दिवसापूर्वी परत करण्यात आला. प्रशासनाला वेळोवेळी वेळोवेळी आम्ही आठवण करून देतो की लातूर शहरामध्ये अवैध कत्तलखाने आहेत, लातूर शहरामध्ये अवैध कत्तलखाने आहेत, परंतु प्रशासन याच्यामध्ये कसलीच जागरूकता दाखवत नाहीये. दोन दिवसापूर्वी आमच्या मित्रावरती, सहकार्यावरती हत्यारासहित हल्ला करण्यात आला. एक लेडीज कॉन्स्टेबल वरती हल्ले करण्यात आले. एकीकडे आम्हाला सांगण्यात येतं की हिंदू मुस्लिम ऐक्याचं शहर लातूर शहर आहे, दुसरीकडे आमच्या आस्थेचे अवहेलना करण्यात येते आहे. हे काय चालू आहे? म्हणजे प्रशासनाला इच्छा नाही आहे का लातूर शहरामध्ये शांतता असावी? मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, लातूर शहरामध्ये जर येत्या तीन दिवसामध्ये अवैध कत्तलखाने बंद झाले नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करू आणि लातूर शहरामध्ये आम्ही एक उपोषणा चळवळ सुरू करणार आहोत. आता आम्ही शांत बसणार नाहीयेत. आजचं आंदोलन आम्ही सकल हिंदू समाज या माध्यमातून प्रशासनाला दिलोय. आम्ही पाहणार आहेत, तीन दिवसाची अल्टिमेटम दिलंय आम्ही आयुक्त साहेबांना, आम्ही बघणार आहेत काय करणार आहेत.
दोन दिवसापूर्वी आपल्यावरती हल्ला झाल्याचं समजतंय, काय नेमकं प्रकार होता?
विषय असा होता की साई नाक्यावरती आपण या ठिकाणी एक लेडीज कॉन्स्टेबल होती, त्यांना एका गाडीमध्ये गोवंश जाताना दिसलं. त्यांनी त्या ड्रायव्हरला हटकलं आणि विचारलं की बाबा काय याच्यामध्ये, तो न थांबता गाडी सर्रास पळवला आणि त्याने काय केलं, त्यांच्या मोहल्ल्यामध्ये गाडी आणून थांबवली आणि घरातून बाहेर तोंडाला दस्ती बांधून आला आणि विचारला तू कोण पुछणेवाली, अशा पद्धतीनं विचारून मारहाण केली. त्या त्यांच्या सहकारी, त्यांच्यासोबत त्यांचे मिस्टर होते, त्यांना मारलं, आमच्या गोरक्षकांना मारलं,
त्यांच्या हत्याराने त्यांनी हल्ला केला, तलवारे कोयते ही आणून त्यांच्यावर आमचे जो गोरक्षक होते त्यांच्यावर हल्ले केलेले आहे.
वार करण्यात आले.
वार करण्यात आले.
तर पोलीस प्रशासन काय झोपलेलं आहे का?
तब्बल शंभर ते दीडशे लोकांनी वार केलेला आहे.
या संदर्भामध्ये आता
आतापर्यंत त्याच्यावर एफ I R का दर्ज झाले नाही का? सर्वांचे नावासहित व्हिडिओ सहित आम्ही दिलेले आहे.
या संदर्भात या संदर्भात आता ही घटना कुठे घडली नेमकी आणि या संदर्भात पोलीस प्रशासनाने कोणतीच कारवाई केली नाही का?
पोलीस प्रशासन
विषय गांधी चौकाच्या हद्दीमध्ये घडलेला आहे आणि प्रशासनाने कारवाई करण्याचा आम्हाला हे दिलेलं आहे. आणि तीनशे सात आम्ही आमची मागणी आहे तीनशे सात दाखल करावी, कारण हत्या जी होती ती पूर्ण मारण्याच्या हेतूने करण्यात आली, इंटेन्शन पूर्ण त्यांना संपवण्याचा होता.
खतम कर डालो ये हिंदुत्व वाले.
खतम कर डालो इनको बार बार का हुआ है, असे त्यांचे शब्द होते.
जर त्यांच्यावर तीनशे सातची धारा लावत नसेल तर आम्ही
आणि ज्यावेळी आम्ही गायीचे रक्षण करण्यासाठी आमचे सर्व गौरक्षक लातूरच्या हिंदू समाजातले जातो, त्यावेळेस ते आवेज कुरेशी नावाचा एक कसाई आहे, त्यांनी त्या मच्छी मार्केटच्या ठिकाणी एक कत्तलखाना चालू केलेला आहे. तर त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो, आमच्या भगिनींवरती त्यांनी हल्ला केला, आमच्या बंधूंवरती हल्ला केला. त्यावेळी आम्ही सगळे उपस्थित झाल्यानंतर त्यांनी शंभर ते दीडशे लोकांच्या मॉफ घेऊन त्यांनी पुढे आले, दगड फेकायला लागले. ती सत्तूर वगैरे असतं जे कापायचं गौमास, ते डायरेक्टली आमच्या अंगावर वार करण्याचा प्रयत्न केला त्यांनी.
आणि त्यांनी साधारणतः मारण्याचे इंटेन्शन म्हणजे त्यांनी जीवे घेणे हल्ला, त्यांनी म्हणले की हे हिंदू आहेत, यांनी संघटनावाले आहेत, ह्यांना खतम करून टाका, आपल्या धंद्यावर त्यांनी जर येत असतील तर ह्यांना संपवून टाकण्याचं काम हे आपण केलं पाहिजे, हे त्यांची मागणी आहे. आणि आमची मागणी एकच आहे, ज्यांनी आमच्यावरती वार केलाय, आमच्यावरती ज्यांनी वार केलाय त्याला तीनशे सात ची धारा लावावी, ही आमची एक कळकळीची विनंती आहे प्रशासनाला. आणि एक सांगित सांगू इच्छितो, जर गुन्हा ना-, दाखल नाही केला तर आम्ही सर्व सकल हिंदू आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये उपोषणाला बसणार आहे आणि प्रशासनाला दोषी ठरवणार आहे.
गे- गेल्या अनेक दिवसापासून आम्ही पाहतोय आमच्या बऱ्याच गोरक्षकांवर हल्ले झालेत. आम्ही भारतात राहतो आणि भारतात राहत असताना गोमातेला आईचा दर्जा दिला जातो आणि जर आमच्या डोळ्यासमोर जर आमच्या आईची कत्तल होत असेल तर हे आम्ही सहन करणार नाहीत. बऱ्याच वेळेस ज्या ज्या वेळेस गोरक्षकांवर हल्ले झालेत त्या त्यावेळेस पोलीस प्रशासनाने गुन्हे दाखल करताना खूप त्रास दिलाय आणि याच्यानंतर आम्हाला या प्रत्येक गोष्टीचा न्याय पाहिजे. आमच्या गोरक्षकांवर झालेल्या हल्ल्याचा न्याय पाहिजे, आमच्या झालेल्या ज्या गायीच्या कत्तली आहेत त्याचा पण न्याय पाहिजे आणि यासाठी हे कत्तलखाने बंद झालेच पाहिजेत आणि जे कोणी या गोष्टीला विरोध करतील त्यांना बांगड्या घालण्यात येतील.